उलट्या दिशेने फिरवत राहायचं. वाह, मस्त झालेलं आहे. त्यावर आत्ता आपण गावरान तूप घालायचं. गरमागरम मोदक आणि त्यावर हे गावरान तूप, त्याची मज्जाच वेगळी असते. आता आपण ह्याचा छान आस्वाद घेऊयात. ओळखायला सुद्धा येत नाहीये की हे तांदळाचं पीठ न वापरता बनवलेले मोदक आहेत. वाह, छान वाफाळलेले आहेत. दररोज आपल्या घरी आपल्या आवडीचे छान छान असे पदार्थ होत असतात आणि आता तुम्हाला माहितीच आहे की आपल्या इथे गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे. जेव्हा आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होतं तेव्हा आपण त्यांच्या आवडीचे छान पदार्थ बनवत असतो आणि सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक. बऱ्याच वेळा काय होतं ना की आपल्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल नसतं, तेव्हा आपल्याला खूप टेन्शन येते की अरे उकडीचे मोदक बनवायचे आहेत, गणपती बाप्पाचं आगमन सुद्धा झालेलं आहे आणि तांदळाचं पीठ नाही, मग खूप टेन्शन येतं. तर टेन्शन घेण्याची काहीही गरज नाही. आज मी जे रेसिपी बनवणार आहे ते म्हणजे हेच आहे की उकडीचे मोदक, तेही तांदळाचं पीठ न वापरता. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की उकडीचे मोदक बनवायचे आहेत पण तांदळाचं पीठ न वापरतात तर कसे बनवायचे, तर तुम्हाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते या व्हिडिओमध्ये आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, अजिबात स्किप करू नका, तुम्हाला तुमचं उत्तर नक्कीच भेटून जाईल. चला तर मग पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक कसे बनवायचे आहेत आणि शिवाय यामध्ये उकडीच्या मोदकाला कळ्या पाडण्याची एक छान अशी पद्धत मी दाखवलेली आहे. चला तर मग उकडीचे मोदक कसे बनवायचे हे आता आपण बघूयात. उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य: बारीक रवा, गावरान तूप, काजू बदाम, जायफळ आणि विलायची, केसर, गूळ आणि खोवलेला नारळ. सगळ्यात अगोदर आपल्याला मोदकाचं जे सारण आहे ते बनवून घ्यायचं आहे. पॅन आता छान गरम झालाय, त्यामध्ये आपण गावरान तूप घालून घ्यायचं आणि त्यामध्ये गोड पदार्थ बनवायचा म्हणलं की काजू आणि बदाम तर आलेच. हे आता आपण तुपामध्ये 2 मिनिटं छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. परतल्यामुळे ह्याला चव एक वेगळीच येते, त्यामुळे नेहमीच तुम्ही जर कोणताही गोड पदार्थ बनवत असाल तर काजू आणि बदाम असं तुपामध्ये परतूनच घ्या. आता ह्याला सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घेऊया. ह्याला छान आता सोनेरी रंग आलेला आहे, काय खमंग वास येतोय. यामध्ये आपण आता हा खोवलेला नारळ जो आहे तो घालून घ्यायचा आणि व्यवस्थित छान 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचं. नारळ मी ओला घेतला होता. मोदकाचं सारण बनवायचं म्हणलं की ओलाच नारळ घेतात. जर तुम्ही सुका घेत असाल तर तसं करू नका, त्याची चव फार वेगळी लागते, त्यामुळे ओला नारळ असेल तर बेस्ट. नारळ सुद्धा खूप छान परतलेला आहे. लगेच आपण यामध्ये गूळ घालून घ्यायचा. आता गूळ वितळायला फार टाइम लागतो, 4 ते 5 मिनिट, पण जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा मोदकाचं सारण बनवत असतो तेव्हा एक काळजी नक्की घ्या, कारण गूळ जे आहे त्याचा एक सुद्धा खडा राहिला नाही पाहिजे. त्याने काय होतं ना की एखादा जर मोदकामध्ये आला तर तो खाताना फक्त गुळाची चव लागते आणि जेव्हा आपण मोदक बनवत असतो तेव्हा त्याची कळी सुद्धा तेवढी व्यवस्थित पडली जात नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा गूळ जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत मंद आचेवरती सारण जे आहे ते मिक्स करत राहा. गूळ आपला छान आता मिक्स झालेला आहे. त्यामध्ये आता आपण ही जी वेलचीची पूड आहे ती लगेच ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि जायफळ सुद्धा ह्याच्यामध्ये थोडंसं खिसून घ्यायचं. गूळ म्हणलं की जायफळ तर आलंच, त्याने चव अजून छान लागते. आता हे मिक्स करून घेते. जायफळ आणि विलायची घातली तर खूप छान वास येतो त्याचा. जायफळामुळे वेगळीच अशी चव येते, त्यामुळे तुम्ही जर कधी मोदक बनवत असाल तर आवर्जून त्यामध्ये जायफळ नक्की घाला. आता आपलं हे जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. मी आता हे थंड होण्यासाठी एका बाजूला ठेवते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण मोदक कशाचे बनवायचे आहे त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. 2 मिनिटापूर्वी मी दूध गरम करायला ठेवलं होतं, त्याला आता छान उकळी सुद्धा आलेली आहे. इकडे जर बघितलं तर कढई सुद्धा छान गरम झालेली आहे. आता आपण हे जे दूध आहे ते कढईमध्ये काढून घ्यायचं आणि या दुधामध्ये आता आपण हा जो रवा आहे तो रवा घालून घ्यायचा. रवा भाजून अजिबात घ्यायचा नाही. आणि आता मी व्यवस्थित मिक्स करते. तांदळाच्या मोदकापेक्षा हे जे मोदक आहेत ते खूप छान लागतात. आणि आता हा जो रवा आहे हा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा की गुठळ्या अजिबात झाल्या नाही पाहिजे. मंद आचेवरच आपल्याला हा जो रवा आहे तो 5 मिनिटं शिजून द्यायचा आहे. व्यवस्थित सारखं सारखं ह्याला मिक्स करत राहायचं, जेणेकरून ह्याच्या अजिबात गुठळ्या होणार नाही. आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. हे मिक्स करताना खूप कठीण जातं, कारण आपल्याला ह्याला लालसर रंग सुद्धा येऊ द्यायचा नसतो, शिवाय गुठळ्या सुद्धा होऊ द्यायच्या नसतात आणि छान शिजायला पण हवं असतं. पण ह्याचे मोदक खायला खूप छान लागतात. आता ह्याला बऱ्यापैकी छान चिकटपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता लगेच आपण ही कढई खाली काढून घेणार आहोत आणि गरम गरमच हे जे पीठ आहे ते एका ताटामध्ये छान मळून घ्यायचं. हे जे पीठ आहे ते आपल्याला गरम गरमच मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हलका पाण्याचा हात सुद्धा ह्याला लावू शकता. आता मी पटकन हे पीठ जे आहे ते छान असं व्यवस्थित मळून घेते. पीठ गरम असल्यामुळे हाताला बरंच भाजतंय. अगदी तांदळाचं पीठ कसं चिकट असते तसं हे पीठ जे आहे ते आता आपलं तयार झालेलं आहे. फरक एवढाच आहे की तांदळाचं पीठ जे आहे ते उकळलेल्या पाण्यामध्ये आपण घालून मळत असतो आणि हा जो रवा आहे तो आपण दुधामध्ये मळून घेत असतो, ज्याच्यामुळे त्याची चव सुद्धा अगदी तांदळाच्या पिठासारखी लागते, त्याच्याही पेक्षा खरं तर चांगली लागते. आणि आत्ता आपलं हे जे पीठ आहे ते बऱ्यापैकी छान मळून झालेलं आहे. आपलं पीठ जे आहे ते इतपत असं मऊ झालं पाहिजे. आता ह्याचं लगेच आपण मोदक बनवायला घेऊ. मोदक बनवत असताना छोटासा गोळा घ्यायचा गोलाकार करून घ्यायचा आणि त्याची अशी वाटी करून घ्यायची. हे पीठ आपल्याला एवढं पातळ पाहिजे की जेणेकरून ह्याच्या ज्या कळ्या आहेत त्या सहजपणे पडल्या जातील. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही पोलपाटावर सुद्धा हे लाटू शकता, पण असं वाटी बनवायला खूप सोपं पडतं मला, त्यामुळे मी ही असं बनवते. आणि आता तुम्ही जर बघितलं असेल तर खूप छान अशी पातळ ही वाटी तयार झालेली आहे. सगळ्या बाजूने खूप छान एक समान आकारामध्ये मी बनवून घेतलेली आहे. कुठेच जाड आणि कुठेच पातळ अशी झालेली नाही. आता यामध्ये हे जे सारण आहे ते सारण ह्याच्यामध्ये घालायचं आणि मग ह्याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या. कळी पाडत असताना ही कळी जी आहे ती शेवटपर्यंत अशी पाडून घ्यायची, म्हणजे मोदकाला छान आकार येतो आणि ती कळी जी आहे ती अजिबात सुटत नाही. आता अशा कळ्या सगळीकडून मी छान पाडून घेते. तुम्ही मोदकाचं जे सारण आहे ते न घालता सुद्धा ह्याच्यामध्ये कळी पाडून घेऊ शकता. मी अगोदर सारण घालून नंतर ह्याला कळ्या पाडून घेते. गेल्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर मी अगोदर हे जे सारण आहे ते नंतर घातलं होतं आणि अगोदर कळ्या पाडून घेतल्या होत्या. आता हे असं उलट्या दिशेने फिरवत राहायचं. वाह, मस्त झालेलं आहे. आणि हलक्या हाताने असं फिरवत राहिल्याच्या नंतर ते आपोआप हळूहळू बंद व्हायला लागतं. आणि मग सगळ्यात शेवटी हलक्या हाताने त्याला इथे थोडंसं असं दाबून घ्यायचं, जेणेकरून मोदक बंद होतो आणि कळ्या पण छान दिसायला लागतात. अशा प्रकारे तर आपला हा मोदक आता तयार आहे. अशा प्रकारे सगळे मोदक मी आता पटापट तयार करून घेते. मोदक आता आपले तयार झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता की ह्याला खूप छान कळ्या सुद्धा पडलेल्या आहेत. आता मी दाखवते की तुम्हाला कळ्या कशा पाडायच्या ते. हे जे पीठ आहे ते छान गोल करून घ्यायचं. त्यानंतर अशी गोल वाटी बनवून घ्यायची. खूप सहजपणे ही वाटी पडली जाते. पण वाटी जेव्हा आपण करत असतो तेव्हा एका जागी जाड एका जागी पातळ अशी नाही ठेवायची. सगळीकडे समान आकारामध्ये झाली पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी झालेली आहे. आता ह्याला कळी पाडताना सगळ्यात अगोदर आपल्याला हे जे बोट आहे ते आतमध्ये ठेवायचं आणि ह्या दोन बोटांनी त्याला असं चिमटून घ्यायचं. अगदी तसंच खालीपर्यंत ही कळी पाडून घ्यायची, जेणेकरून ही सुटली गेली नाही पाहिजे. अगदी तसंच दुसरी सुद्धा कळी लगेच आपण अशी बनवून घ्यायची आणि ही जी कळी आहे ती आपल्याला शेवटपर्यंत अशी पाडून घ्यायची आहे. थोडं अंतर सोडून परत आपल्याला छान अशी कळी पाडून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आता सगळ्या कळ्या ज्या आहेत त्या आपण हळूहळू पाडून घेऊयात. तुम्ही बघू शकता कळी पाडल्याच्या नंतर खूप छान असा आपला मोदक दिसतो. आता त्यामध्ये आपण सारण घालायचं आणि सारण घातल्याच्या नंतर ही जी कळी आहे ती ह्या साईडला एका फिरवून घ्यायची. एकाच बाजूला सगळ्या कळ्या फिरल्या पाहिजे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हलक्या हाताने ते फिरवत राहायच्या. हळूहळू मोदक जो आहे तो आपला बंद होत जातो, त्याला जोरात प्रेस करायची आवश्यकता पडत नाही. आणि आता अशा प्रकारे आपला हा जो मोदक आहे तो तयार आहे. बघू शकता की ह्याला छान अशा कळ्या दिसतात. आपले मोदक सगळे बनवून झालेले आहेत. आता हे जे केसर होतं ते आपण ह्याला लावून घेणार आहोत. नेहमी मोदकाला केसर लावावं, केसरमुळे मोदकाला छान असा रंग येतो, त्याची चवसुद्धा मोदकामध्ये उतरते. केसर लावण्याची पण एक वेगळीच पद्धत आहे, ती तुम्हाला दाखवते. तर मोदकाला केसर असं लावलं पाहिजे. जर तुम्ही वाकडं तिकडं कसंही लावलं तर जेव्हा ते वाफाळत असतं मोदक तेव्हा ते निघून जातं. त्यामुळे तुम्हीसुद्धा केसर लावताना लक्ष देऊन केसर लावून घ्या. तर अशा प्रकारे आता सगळं केसर मी मोदकाला लावून घेते. सगळ्या मोदकांना केसर लावून झालेलं आहे. तिकडे पानाला सुद्धा उकळी आलेली आहे. आता एका चाळणीमध्ये मी हे जे सगळे मोदक आहेत ते व्यवस्थित ठेवून घेते आणि लगेच आपल्याला हे मोदक वाफाळायला ठेवायचे आहेत. खूप चिटकून अजिबात ठेवायचे नाहीयेत, एकाला एक चिटकले जातात, त्यामुळे थोडंसं अंतर नेहमी ठेवायचं. आणि अशा प्रकारे आता हे जे मोदक आहेत ते आपण इथे वाफाळायला ठेवायचे आणि त्यावरती ताट झाकून ठेवायचं. 10 मिनिट आत्ता आपले झालेले आहेत. आता आपण बघूयात की मोदक कशा प्रकारे वाफाळलेले आहेत. वाह, छान वाफाळलेले आहेत. केसरचा रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. कोण म्हणणार सुद्धा नाही की हे जे मोदक आहे ते तांदळाचं पीठ न वापरता बनवलेलं आहे. आता हे मोदक आपण काढून 2 ते 3 मिनिट थंड होण्यासाठी ठेवूयात. मोदक अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मऊसूद आहेत. वा वा, मस्त. पांढरे शुभ्र तर आहेतच, त्याचा तर काही प्रश्नच नाही. आणि मऊ सुद्धा झालेले आहेत. केसरमुळे त्याला अजून छान असा रंग आलेला आहे. आता ह्याच्यावर आपण गावरान तूप घालून घेऊया. अशा प्रकारे आपले रव्याचे जे उकडीचे मोदक आहेत ते तयार आहेत. त्यावर आता आपण गावरान तूप घालायचं. गरमागरम मोदक आणि त्यावर हे गावरान तूप, त्याची मज्जाच वेगळी असते. आता आपण ह्याचा छान आस्वाद घेऊयात. तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये सारण सुद्धा खूप जास्त आहे. आता मी ह्याचा आस्वाद घेते.
एक नंबर झालेले आहेत. ओळखायला सुद्धा येत नाहीये की हे तांदळाचं पीठ न वापरता बनवलेले मोदक आहेत. तुमच्या घरी तांदळाचं पीठ असेल तरी सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. पण तुम्ही बनवलेली रेसिपी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला प्रतिक्रिया नक्की द्यायचा, म्हणजे माझ्याकडून काय चुकतंय किंवा माझी बनवलेली पद्धत आहे ती तुम्हाला आवडतीये का किंवा त्याच्यापेक्षा वेगळी पद्धत तुमच्याकडे आहे का हे मला नक्की सांगत जा. आणि लवकरात लवकर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर सुद्धा करा. पण आत्तापर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून आगळे वेगळे आणि नवीन जे रेसिपीचे खूप सारे व्हिडिओज येणार आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा जो मोदक आहे तो मी खाऊन घेते. खूप छान झालाय.